लवकर उठत नाही काय नाही, म्हशीवणी झोपा काढती निसती.
मग
आ
काम असते बाई,
उशिराने उठते, बरंच घासत बसती, दात घासत बसती.
संध्याकाळी उशीर होता यायला, म्हणून उशिरा उठावं लागते मला.
दे सोडून काम, जाऊ दे.
आता सोडून दिल्यावर कोण द्यायचं मला खायला प्यायला? आहे का कोण मला सांग?
अहो, ह्या गोल्याला लाव कामाला.
गोल्या शिक्षण आहे त्यांना, पुन्हा कामच करायचं की पुन्हा शिक्षण झाल्यावर.
शाळा बी नीट शिक, अभ्यास बी करत नाही, एक जण जाऊन बसलंय गावाकडं.
अभ्यास करत बसल्यावर नाही तू तुला बी कसं कळत नाही?
ही नाही पप्या पप्या एवढ्या ठोंब्याचं.
बाई छान लागते ना.
काय बनवायली भाजी? मटकी रेसिपी, मटकी रेसिपी बनवायला लागली.
मिसळ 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 उसळ
हाय फ्रेंड, हे बघा उशीर झालाय जायला तिला, रोज उशीर करते असंच जायला कामावर.
उसळ.
आणि ते मालक रोज फोन करते हिला, कामावर ये लवकर लवकर लवकर. तर जायचा पत्ताच नाही, जा टाइमपास करते घरी तर थोडा वेळ.
अरे तसंच करावं लागतंय, किती काम केलं तर काही कमीच असते लोकांना.
आ गोल्या खाताय तंदुरी आणि वांगाची भाजी, पण मला देतच नाही खायला. बघा की चांगलं असलं की स्वतः खातंय, खराब असलं की मावशी तुला खायचं का धर.
हम्म.
मला जी खायचं नसतंय ना मटण अंडी, त्यात मटण तर नसतंयच, नुसतं पुळका असतंय पाणी. मावशी तुला खायचं का भाजी धर म्हणते ती, कारण मला खायचं नसतंय. आता वांग्याचं भरीत आहे तर कसं खातंय, एका शब्दाने बी विचारत नाही ते खायचं का नाही, गपचिप खातंय. बघितलं का कसं आहे? आ
तुला हॉटेलचं कुठं आवडते खा म्हणून.
आवडतं की, असं कसं आवडत नाही,
हम्म.
वांग्याची भाजी मी केलेली काल.
व्हिडिओ व्हिडिओ काढताना तेवढं लोकांसमोर एक्सप्रेशन दाखवते
वांग्याचं भरीत आवडतंय की. आ व्हिडिओ काढताना तेवढं म्हणताव नाही, चांगलं असलं की स्वतः खाताव, खराब असलं की आहे मावशे धर तुला खायचं का तुला पाणी पुळचट असलं की, आहे का नाही?
काय माहिती का मला तरी काय माहिती.
आ नाही पा ती मटणाची ती पातळ भाजी असते की खायचं का म्हणतात लगेचच मला.
होय.
हं आता गटई तर कसं खातंय बघितलं, एका शब्दाने विचारलं नाही त्याने,
ना.
काय की मग
तूच खात नाही तर आम्ही काय करणार? जवळचे लगी तेव्हा नाही माहिती तू हॉटेलचं नग म्हणते.
नीटच नाही.
हॉटेलचं नग म्हणते तू.
हॉटेलचं आता चांगलं आणलं तर देत नाही की आता खायला.
चांगलं असतंय.
तुला कोण नग म्हणतंय?
असं काय बळजबरीनं म्हणावं मला ते, मला ते खायला. किती वाजवती ग भांडी तू, उठती उशिराने, लवकर उठायला काय होतंय तुला? हा
उशिराच उठायचं असतं आजकाल जमान्यात. आजकाल जमान्यात कोण लवकर उठत नाही, उशिराच उठतात, फॅशन आहे आता.
हो तूच उठत नाही लवकर, फॅशन आहे वर म्हणा उशिरा उठायची. हा जा आता कपडे धुवायला.
काम असतात बाई.
हाय फ्रेंड, माझी बहीण काय म्हणती मला फ्रीज घे म्हणती, स्वतः तर काही घेत नाही, मलाच घ्यायला लावती. मलाच घे म्हणती, साड्या घ्यायचं म्हणलं की मलाच घे म्हणती, ड्रेस घे म्हणलं की मलाच घे म्हणती. स्वतः नुसतं वापरायला हाय, हाय का नाही? आहे तू नुसतं वापरायला आहे म्हणायचं.
आ हा वापरते.
आता फ्रीज घ्यायचा टाइम आहे का? भाजीपाला किती महाग झालाय, तीस आणि चाळीस रुपये पाव किलो आहे. आणि कोण खायचं ग सांग बरं?
रविवारीच करायचं, रविवारी असते स्वस्त.
हा रविवारी,
हप्त्याचा बाजार त्यात ठेवलं.
हा हप्त्याचा बाजार. तू घे फ्रीज आता,
अजून माझं लय व्हायचं जायचं अजून लेकरा बाळाचं लग्न.
घे घे, तुला गरज आहे.
आ
मी घेतलं बाई, मला जेवढं लागतं तेवढं सामान. अजून कवर घेऊ.
व्हायचंय जायचंय लग्न यावं करायच्यात पोरांचे.
हा
मग काय आमचं आलंय जवळ आता.
आधी शाळा शिकव. तो का आला त्या बाबाचा फोन अजून कामासाठी.
ती काय त्याच काय चाललंय काय माहिती.
अगं ती करंजे लाडू तर मागत नसेल ग, करंजे लाडू तर मागत नसेल ते बाबा.
आ शीच माझं काल
केलाच नाही म्हणायचं.
मी म्हणलं राहू का घरी मग, आणि नको नको मग म्हणते.
हा काय झालं तर मग राहिला? खाल्लं नसतं का आठ दिवस, चार आठ दिवस? हा खाल्लं नसतं का चार आठ दिवस?
आ काय
करंजा, लाडू, शंकरपाळ्या, बालुश.
केलंच नाही बाई, कशाची काय काय गरीब.
अगं मग त्याला घरी राहावं लागतंय, घरी राहावं लागतंय.
आ गरीबाची दिवाळी कशाच काय
केलीच नाही दिवाळी आमच्या बहिणीनं. मी थोडंफार केलं, आमची पिवडी हाय हाय म्हणून, पिऊच पप्पा कामाला जातील म्हणून खाऊन पिऊन.
नाही का निघले का
हा
नाही निघत साडी निर्म्यात भिजवा लागते.
हा चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय. आमची पिवडी आली नाही बघा अजून, तरी आली नाही. चार दिवस झाले तिला रोज फोन करते सकाळ संध्याकाळ, ये ग बाई, ये ग बाई, ये ग बाई. परत तर जायचंच आहे तिला त्या गावाकडे राहायला, तिथंच महिनाभर ठेवायचे. आताच जाऊन बसली दिवाळीला का नाही, परत कटाळून जाईल. आला तिला सांगून सांगून य य य य म्हणून म्हणून ऐकतच नाही पोरगी, तर काय करावा. आजी येते म्हणली अकरा बारा वाजता, आता दहा वाजून गेले, अजून यायचा पत्ता नाही.
कर आता ओके. हाय फ्रेंड, हे बघा माझ्या भावाला म्हणजे मी बोलवलं नव्हतं, त्याने बोलवलं नव्हतं, पण ज्यावेळेस मुंबईवरून गावाकडे आला राहिला, पण योगायोग असं होतं की काय ना काय कारण घडून म्हणजे देव पाठवते माझ्या भावाला घरी <laughs> आणि घडतंय.
हा.
गेल्या वर्षी बी झालतं असं झालं होतं. म्हणजे देवाला मला काय पाहिजे आणि काय नाही ते देवाला सगळं कळतंय म्हणायचं. अयो कसं लाव आता हे कूलर लाव रे थोडं, कॅमेरा बी चालू होते. आरती जाईल तिकडे थोडं कूलर राहू दे, चालू होते आरती जाईल
हा.
तिकडं कर ना थोडं ते. ड्रेस तू घेतला नाही का ड्रेस यावर्षी लोकांनी? तू मागितलं नसतं आणि घ्यायचं मग. हा नाही मागितलं तर मागायचं असतं की पॅराट बॉक्स मागायचं असतं. हा काढ व्हिडिओ अरे फोटो काढ.
देऊ नको आपल्याला.
हाय फ्रेंड, आमची बघा पिऊ आली आता.
हाय.
हाय, काय आणले पिऊन खायला? खरवस. गाई येली ना आता खरवस खायली. चिक चिक कच्चं दूध असतं ना त्याच्यापासून ते खरवस बनवतात आणि असं आटवतात दूध, विलायची टाकायची त्याच्यामध्ये, गूळ टाकलेलं गूळ टाकलेलं भारी लागतं.
गु
गूळ ग
आ- आता गु म्हणलेले गु.
वास्तव आहे, गुळ म्हणले होते मी. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जरूर,
पोत भरून सबस्क्राईब.
पोट भरून सबस्क्राईब करा. बघा मा अपेक्षा नव्हती माझा भाऊ येईल म्हणून, आज नेमका आज आला का नाही हे दूध घेऊन आला गाईचं. त्याच्या निमित्ताने का होईना पण देवाने पाठवलं आज भाऊबीज आहे म्हणून, जा बाबा बहिणीकडे ओवाळून घ्यायचं म्हणून ओवाळलं वगैरे.
होय.
आणि भाऊबीज बघा दरवर्षी, गेल्या वर्षी पण आला होता असंच अचानक, कशाच तरी कामाच्या निमित्ताने येतो तो, अशीच भाऊबीज घडून जाते आमची सहजासहजी.
पण लय माया करता तुझं आता आल्याला ते.
हम्म. हा.